सर्वांना नमस्कार. तर आज मी बारामतीला आले आहे सोमनाथ सरांच्या घरी. तर सोमनाथ सरांची फॅमिलीची पहिल्या ओळख करून देते. हे दाजी, इथं सोमनाथ सर, हे लेकरं, ही आई, ही ताई आणि हे आप्पा. तर छान वाटलं, मी खूप वेळ झाला आलेली आहे. फॅमिली एकदम मस्त आणि माझ्या घरात असल्यासारखंच मला वाटलं. मुख्य म्हणजे ते महत्त्वाचं, तर मी कम्फर्टेबल आहे का नाही दिवसभर, जरी माझं काम असलं तरी पण एकदम भारी वाटलं. सर्वसाधारण माणसं, एकदम छान वाटलं. आणि इथं सगळ्यांचे चॅनल आहेत, तर वाघमारे फॅमिली आणि ही ताई एकटी शिंदेची पडते.
मी पण वाघमारेच होती, पण शिंदेच्यात गेली.
हा, तर सगळ्यांना पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि सगळ्यांचे व्ह्यूज वाढवा. आणि त्याचबरोबर आजपासून मी नवीन चॅनल काढलेला आहे, तर त्याला पण सबस्क्राईब करा. सगळ्यांनी मला भरपूर सपोर्ट करा. जसं मला पहिल्या चॅनलला खूप सारं प्रेम दिलं होतं तसंच द्या. आणि एकदा थोडंसं सरांशी बोला बरं आता.
सरांचं अजिबात सुरकुत नाही, काय नाही, एकदम फ्रेश.
तर विषय असा आहे, तुम्हाला सांगतो. तर आज निखिल भैया आणि इकडं आपल्या कविता मॅडम आलत्या इकडं वाघमारे फॅमिलीला भेटायला. त्यांना म्हणजे तुम्हाला सांगतो, आपलेच घरचे मेंबर असल्यावर येते, कारण की आम्ही सोबत पहिली कामं केलेली ती कविता मॅडमने मी, आणि जुने संबंध आहेत आमचे जवळजवळ 2017-18 पासून, कारण कलाकारच्या माध्यमातून आम्ही भेटलेलो आहेत. तर आज आल्या, छान वाटलं. मॅडमला घेऊन आल्या नाही त्या, कांचन मॅडमला आणाय पाहिजे होतं.
आता नेक्स्ट टाइम नक्कीच आणते परत हा सगळ्यांना भेटायला.
घेऊन या, कारण आपण जसं कलाकार आहे तसं ही सुद्धा जबर कलाकार आहे. ते ऍक्टिंग वगैरे मी तुमचं व्हिडिओ मला दाखवलेलं होतं कांचन मॅडमने, ते जुनं गटुडं घेऊन आणि बहिणी दाखवले, तर गटुडं घेऊन म्हाताऱ्याचा रोल केलता तुम्ही, हा मला माहित आहे की असं.
खरंच का हो सर, खरंच का?
आणि त्यांनी तो मला सांगतो आपल्याकडे काम केलेलं पांडूच्या चॅनेलला, आणि माझ्याकडे पण नवीन वेब सिरीज केली होती, त्यामध्ये मॅडम आम्ही पथनाट्य सुद्धा केलेलं आहे. जी 2017-18 मध्ये बघा शेतकऱ्यांवर वेळ आलते, तेव्हा समजांचा शेतकऱ्यांचा विरोध होता, तशीला हे पत्र वगैरे देतं, तेव्हा आम्ही एक पथनाट्य केलं, तेव्हा मॅडम पण आमच्या बरोबर होत्या. आपलं म्हातारा आप्पा प्रशांत के आम्ही स्किट बसवलं होतं, तेव्हा ह्यांनी रोल केलेला. बरं आले आज ती, खूप छान वाटलं. चला इकडं निखिल भैया पण आले आणि मॅडम आल्या. नेक्स्ट टाइम आपण स्पेशल नियोजन करू. आता लय घाईत घाई तुम्ही आलेला आहे, आणि ही शूटिंग पण आमचं चालू होतं, त्यात बरेच फॅन पण आले, पाहुणे पण आले, त्यामुळे काय स्पेशल नाही. असो, जर आता आज काय झालं माहिती का, यांनी चॅनल काढलेलं नवीन काढून दिलं, त्यांची आयडी गेली होती, तर आयडी काढून दिलेली 2 वर्षापूर्वीची हँग झालेली आयडी आता काढली आहे, तरी पण नवीन एक चॅनल त्यांना खोलून दिलाय.
तर जसं आम्हाला सपोर्ट करता तसं तुम्ही पण त्यांना सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. त्यांच्याकडे पण वेगळी काहीतरी आमच्यापेक्षा कला आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतील आणि ते बघायचं असलं तर तुम्हाला कंटिन्यू त्यांच्याशी जोडून राहायला लागेल. ओके, बाकी आता शूटिंग आता एवढ्यात एंड झालेलं आहे. पांडू बाहेर गेलेलं आहे, इकडं फॅमिली बसली, आपा आहे ते घरचे ताई दाजी आता दिंडीत उडी हाणणार आहे ते. हा, काय हा हा
पायवारी. पायवारी.
दाजी दाजी मला सबस्क्राईब वाढवू त्यांना रिक्वेस्ट करा तुम्ही माझ्या चॅनल, तुम्ही सांगा सगळ्यांना.
पायवारे
काय सांगायचं पण?
सबस्क्रायबर मला लय मोठा अवघड शब्द दिला, लाईक मान
मग लाईक्स करा सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्रायबर मान बोट चावा माझ्या नाही ऐकत. हा. धरताय बोल
हा?
चॅनलचं नाव सांगा ना.
भीती का
नाही, आता माझ्याकडे आलंय बोलायला, तर मी पण दोन शब्द बोलून टाकते.
नाही भेट, नाही भेट.
तर मी या ताईंना काही कधी बघितलेलं नव्हतं, पहिल्यांदाच आज बघितले. पण यांचा पण स्वभाव आमच्यासारखाच आहे, छान असा. तुम्ही म्हणसान आता ही स्वतःला छान म्हणून घ्यायला लागले, असं काही नाही, पण स्वभाव छान आहे, मन मिळावा असं म्हणजे नाही का, नवीन जागेवरती आले असं त्यांना पण वाटलं नाही आणि आम्हाला पण वाटलं नाही की त्या नवीन आलेत आमच्यात म्हणून. त्याच्यामुळं भारी वाटलं भेटून. पण आता आम्हाला पण निघायचंय, आम्ही पण चाललो.
सर समजा हँडल हे करते सर माग सर माग.
या ह्या बोलते त्याच्यामुळे मी थांबले, नाही तर मला पण निघायचं, बॅग वगैरे पॅक केले.
हा.
तर आता मी चालले. इथून पुढचं सूत्रसंचालन प्रियंकाच्या हातात देते मी, तर धरा.
माझ्या कारखान्याचे चेअरमॅन माननीय श्री आपलं सौ प्रियंका वाघमारे हे आपल्याला पुढील सूत्रसंचालन त्या हाती देऊन ते पुढील बोलतात.
माईक.
हा बोल की, बोल की.
तिला बोलायला.
ती सध्या भेलेली आहे, छाती घाबरलेली आहे, तिला घाबरलेली आहे.
नाही, सकाळपासून दुखतंय रे तिचं.
त्यामुळं हे सूत्रसंचालन आम्ही महाराष्ट्राचे तुम्हाला सांगतो यूट्यूबर प्रसिद्ध रील स्टार पांडुरंग वाघमारे यांच्या वाईफ पूजा वाघमारे या काही गोष्टी तुम्हाला ज्ञानाच्या सांगतील. तिकडे जाऊ द्या आतमध्ये बेडरूम मध्ये.
काय झालेलं आहे, प्रियंकाची थोडीशी तब्येत व्यवस्थित नाही, 2-3 दिवस झाले शूट चाललेलं आहे ना, तर दगदग झालेली आहे. अजून हे धुणं वगैरे झालं नाही पोरींचं, लेकरं बी त्रास देते, ते तेवढं करून शूट आता जस्टच फिनिश झालेलं आहे. तर thank you so much, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे आणि असंच माझ्यावर प्रेम राहू द्या आणि असंच सपोर्ट करा.
तायशाचा फोन आलाय.
धन्यवाद.